त्रास देणाऱ्या लोकांमुळे येणारा तणाव टाळण्यासाठी प्रभावी उपाय. मित्रांनो, आपण ज्या समाजात राहतो तिथे वेगवेगळ्या स्वभावाचे लोक असतात. काही लोक चांगले असतात, मदतीसाठी पुढे येतात, प्रेमाने वागतात. पण काही लोक असेही असतात जे नेहमी दुसऱ्यांना त्रास द्यायला तयार असतात. ते टोमणे मारतात, अपमान करतात, लोकांच्या चुका काढतात, नको त्या गोष्टीत हस्तक्षेप करतात आणि आपल्या मनशांतीवर भयंकर परिणाम करतात. अशा लोकांमुळे टेन्शन वाढतं, मन बेचैन होतं आणि नकारात्मकता वाढते. आपल्याला प्रत्येक वेळी समोरच्या व्यक्तीला समजावता येईलच असं नसतं. कधीकधी आपल्याला शांत राहण्याची आणि योग्य पद्धतीने परिस्थिती हाताळण्याची कला शिकावी लागते. लोकांचे बोलणे, वागणे आपल्या कंट्रोलमध्ये नसते, पण आपण त्यावर कसा प्रतिसाद द्यायचा हे मात्र आपल्या हातात असते. जर आपण मानसिकदृष्ट्या खंबीर झालो तर कोणत्याही नकारात्मक परिस्थितीचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. त्यामुळे तणाव टाळण्यासाठी आणि अशा लोकांपासून स्वतःला वाचवण्यासाठी काही गोष्टी अंगीकारायला हव्यात. चला तर पाहूयात त्रास देणाऱ्या लोकांमुळे येणारा तणाव टाळण्याचे 10 प्रभावी उपाय. 1. त्यांच्या बोलण्याचा फार विचार करू नका. सोडून द्या. जेव्हा कोणी काहीतरी वाईट बोलते तेव्हा त्याचा फार विचार करू नका. दोन कान दिलेत ना देवाने, एका कानाने ऐका आणि दुसऱ्या कानाने सोडून द्या. त्या गोष्टी डोक्यात येऊच देऊ नका. लोक काय म्हणतील याचा विचार करत राहिलात तर फक्त दुःख वाढेल. प्रत्येक वेळी प्रत्युत्तर देण्याची गरज नाही. आपण काही बोलण्या इतपतही त्यांची पात्रता नाही असं समजून दुर्लक्ष करा. मनावर घेतल्यास फक्त स्वतःचे नुकसान होईल. कोण काय म्हणतंय यापेक्षा तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यांच्या बोलण्याने तुमच्या मनशांतीवर परिणाम होऊ देऊ नका. बऱ्याचदा लोक त्यावेळी नुसतं बोलायचं म्हणून काहीतरी वाईट बोलून जातात, पण आपण ते मनावर घेतो, त्यामुळे आपल्यालाच जास्त त्रास होतो. कदाचित त्यांना कोणालाही दुखवायचं नसतं, पण त्यांची सवयच अशी असते. काही लोक मात्र फक्त टीका करण्यासाठी बोलतात. अशांना महत्त्व दिल्यास तुमच्या आनंदावर परिणाम होईल. म्हणून त्यांच्या बोलण्याने काहीही फरक पडत नाही असं स्वतःला समजावून सांगा. 2. शांत राहण्यासाठी मनाला सराव करावा लागतो. ती सवय अंगी बाळगा. कोणी काही बोललं की लगेचच राग येतो, टेन्शन वाढतं, कान गरम झाल्यासारखे वाटतात, डोकं गरम होतं. याला बदलायचं असेल तर त्यावर काम करायला हवं. स्वतःवर नियंत्रण ठेवणं शिकलं पाहिजे. रोज काही वेळ शांत बसा, स्वतःशी बोला, ध्यान करा. हळूहळू मन शांत राहायला शिकेल. एकदा का मन स्थिर झालं कोण काय बोलतंय याने काहीच फरक पडणार नाही. हे सहज होणार नाही, पण प्रयत्न करत राहिले पाहिजे. लोक कधीही बदलणार नाहीत, पण आपण कसा प्रतिसाद देतो ते आपल्या हातात आहे. मनाला शिकवा शांत राहण्याची ताकद हीच सर्वात मोठी परीक्षा आहे. सुरुवातीला हे अवघड वाटेल, पण सातत्य ठेवलं तर मन अधिक स्थिर होईल, शांत होईल. दिवसातून काही मिनिटं शांत बसून मन स्थिर करण्याचा प्रयत्न करा. श्वासावर लक्ष केंद्रित करा. काही लोक तुमचं मन विचलित करायचा प्रयत्न करतील, पण तुम्ही जर शांत राहायला शिकलात तर ते हळूहळू मागे पडतील. मानसिक संतुलन राखण्यासाठी ध्यान, वाचन, संगीत ऐकणे यासारख्या गोष्टींचा उपयोग होतो. स्वतःला एवढं मजबूत बनवा की कोणीही येईल, काहीही बोलेल अशी कोणाची हिंमत होता कामा नये. तुमच्या मनाची ताकद इतकी मजबूत हवी की कोणीही काहीही बोललं तरी त्याचा परिणाम तुमच्यावर होऊ नये. मानसिकदृष्ट्या सक्षम असाल तर लोकांचे शब्द तुमच्या आत्मविश्वासाला डगमगू शकणार नाही. स्वतःला इतकं स्वावलंबी आणि खंबीर बनवा की कोणाचेही वाईट बोलणे तुम्हाला दुखावू शकणार नाही. तुम्ही जर प्रत्येक गोष्ट मनावर घेतली तर लोकांना वाटेल की ते तुम्हाला सहज दुखवू शकतात. म्हणूनच स्वतःला मजबूत करा. तुमचं मन आणि आत्मविश्वास एवढे बळकट करा की समोरच्या व्यक्तीला तुम्हाला त्रास देण्याची हिंमतच होऊ नये. तुमचं व्यक्तिमत्व असं बनवा की आपल्याला कोणी काही बोलताना 10 वेळा विचार केला पाहिजे. मेंगळट राहिला की लोकांनी टोच खाल्लंच म्हणून समजा. मानसिकदृष्ट्या मजबूत राहण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा तुमच्या क्षमतांवर शंका घेतली जाते तेव्हा आत्मविश्वासाने पुढे जा. आत्मसन्मान महत्त्वाचा आहे, तो कधीही कमी होऊ देऊ नका. लोक नकारात्मक बोलतात कारण त्यांना तुमचं यश खुपतं. म्हणून स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहा आणि कोण काय म्हणतंय याकडे दुर्लक्ष करा. स्ट्रॉंग राहा, मनानेही आणि शरीरानेही. 4. लोक ओळखायला शिका. कोणाच्याही तोंडावर काहीही बोलू नका. सगळीच लोक चांगली नसतात. काही लोक फक्त त्रास देण्यासाठीच तुमच्या आयुष्यात आलेली असतात. ते केवळ संधीच्या शोधात असतात की तुम्ही कधी चुकता आणि ते त्याचा कधी फायदा घेतात. अशा लोकांना ओळखायला शिका. कोणासोबत कसे वागायचे हे समजले की अर्धे टेन्शन आपोआप कमी होते. कुठे काय बोलायचे, कोणासमोर किती बोलायचे याची जाणीव ठेवा. समोरच्याचा हेतू काय आहे हे समजून घ्या. काही लोक फक्त तुमच्याकडून गोष्टी काढून घेतात आणि नंतर त्याचा गैरफायदा घेतात. त्यामुळे विचारपूर्वक बोला, लोकांना ओळखा आणि त्यानुसार वागा. मित्रांनो, काही लोक आपल्याला समजून घेतात तर काही फक्त स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांना वेळेवर ओळखणं महत्त्वाचं असतं.
आपल्या जवळच्या व्यक्तींशी संवाद साधा, त्यांचे अनुभव ऐका आणि समजून घ्या. चुकीच्या लोकांशी चर्चा केल्याने फक्त तुमचाच वेळ आणि मानसिक शांतता वाया जाते. 5. विषारी लोकांपासून अंतर ठेवा. ज्या लोकांमुळे सतत टेन्शन येतं त्यांच्यापासून शक्य तितके दूर राहा. काही लोक नकारात्मक विचारच पसरवतात, सतत टोमणे मारतात, अपमान करतात. अशा लोकांशी जास्त संबंध ठेवू नका. अशा लोकांच्या सहवासात राहिलात तर तुमच्या मनातही नकारात्मकता भरेल. कोणता लोक तुमच्या मनशांतीसाठी वाईट आहेत हे ओळखून त्यांच्यापासून लांब राहा. त्यांच्यापासून दूर राहणे शक्य नसते. काही कारणांनी नातेही तोडू शकत नाही, तर त्यांच्याशी फक्त गरजेपुरता संपर्क ठेवा. हो, नाही, बरं, ठीक आहे एवढेच बोला. मन शांत हवं असेल तर योग्य लोकांच्या संगतीत राहा. नकारात्मक लोक आपल्या विचारशक्तीवर परिणाम करतात. ते सतत चुकीचं बोलून तुमचं मन अस्थिर करतात. अशा लोकांपासून स्वतःला वाचवा. आयुष्यात सकारात्मक लोकांचा सहवास ठेवा, जे तुम्हाला प्रोत्साहन देतील आणि योग्य मार्ग दाखवतील त्यांच्याबरोबर जास्त वेळ घालवा. 6. त्रास देणाऱ्या माणसांचं बोलणं फक्त ऐकून घ्या, अजिबात प्रतिक्रिया देऊ नका. त्याला प्रश्न पडला पाहिजे, हे असं कसं झालं? काही लोक तुमच्या प्रतिक्रियेसाठीच काहीतरी वाईट बोलत असतात. तुम्ही उत्तर दिलं की त्यांना आणखी बोलायचं निमित्त मिळतं, त्यांना चेव चढतो. म्हणून अशा लोकांना अजिबात उत्तर द्यायचं नाही. फक्त ऐकून घ्या आणि दुर्लक्ष करा. समोरचा माणूस आश्चर्यचकित होईल की तुम्ही एवढे शांत कसे राहू शकता. त्याला कदाचित वाटेल की तुम्ही कमजोर आहात, पण सत्य हे असतं की शांत राहणे हीच तुमची खरी ताकद असते. काही वेळा मौन हेच सर्वात चांगले प्रत्युत्तर असते. जर तुम्ही शांत राहिलात आणि कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही तर समोरचा बरोबर गोंधळून जाईल. त्याला वाटेल की त्याचे शब्द तुमच्यावर परिणाम का करत नाहीत. कदाचित कंटाळून तो हळूहळू त्रास देणे थांबवेल. काही लोक मुद्दाम चिथावणी देतात, तुमची सहनशक्ती तपासतात. पण जर तुम्ही संयम ठेवला तर त्याची हिंमत कमी होते. तणाव टाळायचा असेल तर शांत राहण्याचा सराव करा. काही वेळाने त्रास देणारी व्यक्ती कंटाळून थांबेल. 7. त्रास देणाऱ्या व्यक्तीचं नाव तोंडात पण जास्त घेऊ नका. सतत त्याचा विषय काढणं डोक्याला ताप देणार ठरतं. ज्या गोष्टीचा आपण विचार करतो तेच आपल्यासोबत घडत जातं. जे लोक तुमच्या मनात असतात त्यांचाच तुमच्यावरती प्रभाव असतो. सतत एखाद्या त्रासदायक व्यक्तीबद्दल बोलत राहिलात तर तिच्या वागण्याचा ताण तुमच्या मनावर कायम राहतो. त्यावर उपाय म्हणजे त्याच्याविषयी विचारच करायचा नाही. मन मोकळं करायचं असेल तर एकदाच बोला आणि मग त्याचा विषय बंद करा. जितकं दुर्लक्ष कराल तितकं तो त्रास देणारा विषय तुमच्या मनातून निघून जाईल. मनाची शांती हवी असेल तर त्रास देणाऱ्या व्यक्तीला आपल्या विचारातूनही काढून टाका.
त्याच्याबद्दल बोलणं, चर्चा करणं म्हणजे त्याला तुमच्या आयुष्यात महत्त्व देणं होय. अशा लोकांना दुर्लक्ष केल्यावर त्यांचा प्रभाव हळूहळू कमी होतो. त्यांच्यामुळे मनात नकारात्मकता येऊ नये म्हणून सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. त्याला मनातून काढून टाकल्याने तुम्हाला लक्षात येईल की तो माणूस आणि त्याचे बोलणे तुमच्यासाठी निरर्थक झाले आहे. 8. शक्य असल्यास वयाने आणि मानाने मोठ्या अशा लोकांना सांगून प्रश्न सुटतो का ते पहा. हो, पण जरा जपून. कधी कधी काही लोकांचा त्रास खूप वाढतो. अशावेळी स्वतः एकटे लढण्यापेक्षा अनुभवी समजूतदार लोकांची मदत घ्या. तुमच्या घरातील मोठ्या व्यक्तींशी बोला. त्यांना विचारा किंवा त्यांचे मत सर्वांना महत्त्वाचे वाटते अशा व्यक्तीला परिस्थिती समजावून सांगा. पण हे करताना कोणाचाही अपमान होणार नाही याची काळजी घ्या. चुकीच्या व्यक्तीला सांगितले तर समस्या वाढू शकते. त्यामुळे योग्य माणसाला निवडून त्यांचा सल्ला घ्या. बराच वेळा मोठ्या माणसांचा अनुभव कामी येतो. त्यांनी सांगितलेल्या उपायांमुळे परिस्थिती सुधारू शकते. पण हे करताना योग्य व्यक्तीची निवड महत्त्वाची असते, नाहीतर गोष्टी आणखी बिघडू शकतात. त्यामुळे ज्यांच्यावर विश्वास आहे, जे योग्य सल्ला देतील अशांशीच चर्चा करा. कधी कधी समोरच्या व्यक्तीला एखाद्या तटस्थ आणि अनुभवी व्यक्तीचे बोलणे पटते आणि मग तो त्रास देणे थांबवतो. 9. स्वतःसाठी वेळ द्या. मन रमेल असं काहीतरी करा. लोक काय बोलतात यावर लक्ष देण्यापेक्षा स्वतःला आनंदी ठेवण्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला काय करायचंय, आवडतं पुस्तक वाचणं, फिरायला जाणं, चित्र काढणं, संगीत ऐकणं अशा गोष्टी करा. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी वेळ देता तेव्हा बाहेरच्या गोष्टींचा परिणाम तुमच्या मनावर कमी होतो. स्वतःचा आनंद स्वतः शोधा. जे तुम्हाला सुख देतं त्यामध्ये गुंतले की त्रासदायक लोक आपोआप दूर वाटायला लागतात. मन तणावमुक्त ठेवण्यासाठी सतत सकारात्मक राहा. सकाळी उठल्यावर ध्यान करा, नामस्मरण करा, चांगले विचार ऐका. तुमच्या आवडत्या गोष्टींमध्ये गुंतल्याने नकारात्मक विचार दूर होतात. दुसऱ्यांच्या बोलण्यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी तुमच्या स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. व्यायाम, योगा, नवीन कौशल्य शिकणे या गोष्टींमध्ये मन रमवा. त्यामुळे त्रास देणारे लोकांचे बोलणे तुमच्यासाठी महत्त्वाचे राहणार नाही. 10. हसून दुर्लक्ष करा. त्यांना कळू द्या की त्यांच्या बोलण्याने तुम्हाला फरकच पडत नाही. कधी कधी लोक फक्त तुमची चिडचिड होण्यासाठी, तुम्हाला संताप देण्यासाठी काहीतरी बोलतात. असं करून त्यांना विकृत आनंद मिळतो. अशा वेळी त्यांच्यावर रागवण्यापेक्षा त्यांना हसून उत्तर द्या. त्यांना कळू द्या की त्यांच्या बोलण्याने तुम्हाला काहीही फरक पडत नाही. तुम्ही जर हसत राहिलात, सकारात्मक राहिलात तर ते कंटाळून थांबतील. त्यांना असं वाटू द्या की त्यांचं बोलणं तुमच्यासाठी निरर्थक आहे.
तुम्ही त्यांना विनोदी रूपाने घेत आहात. त्यांचा हेतू तुमचं मन खराब करण्याचा असतो, पण जर तुम्ही शांत आणि आनंदी राहिलात तर ते हताश होतील. कधीकधी लोक मुद्दाम तुम्हाला त्रास देतात, कारण त्यांना तुमच्या संतापाचा आनंद घ्यायचा असतो. पण तुम्ही जर त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून हसून त्यांना टाळलं तर त्यांचा हेतूच फुल ठरेल. मनात कटुता ठेवण्यापेक्षा त्यांचे बोलणे गांभीर्याने घेऊच नका. काही गोष्टी हसण्यावारी नेल्या की त्यांची तीव्रता कमी होते. त्यामुळे हसून गोष्टी सोडून देणे हा उत्तम उपाय आहे. लोक काय बोलतात याचा विचार जास्त केला तर तणाव वाढतो. त्यामुळे दुर्लक्ष करणे, संयम बाळगणे आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करणे हेच योग्य उपाय आहेत. मित्रांनो, जीवनात शांतता हवी असेल तर अशा लोकांना प्रतिसाद देण्याऐवजी त्यांना दुर्लक्ष करणे अधिक चांगले. मानसिकदृष्ट्या मजबूत बना आणि लोकांच्या बोलण्याने प्रभावित होऊ नका. शांत राहण्याची कला शिकली की कोणताही तणाव तुमच्यावर परिणाम करूच शकणार नाही. लोक बदलू शकत नाहीत, पण त्यांना कसे सामोरे जायचे हे तुमच्या हातात आहे. संयम, सकारात्मकता आणि आत्मविश्वास यांच्या मदतीने तुम्ही कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाऊ शकता. म्हणूनच स्वतःला मानसिकदृष्ट्या बळकट करा आणि जीवन आनंदाने जगा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असेच प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसोबत. धन्यवाद.